सो ही आहे माझी बॅग आणि ही मी निघाले. चला अक्कलकोटचं दर्शन करूया. सकाळचं ॲटमॉस्फिअर फार छान आहे. इथे पाण्याची टाकी आहे, इथून पण गरम पाणी घेतलं जातं. आणि हा तो हॉटेलचा व्ह्यू आहे, मी तुम्हाला दाखवायला विसरले. हा तो व्ह्यू आहे. ही आहे, मी चालली आता. तर फर्स्ट जाते आणि हो अवतार बेकार आहे. आता मी जाणार आहे नाश्ता करायला. चला मग नाश्त्याला इथे काय काय आहे ते बघूया, की इथे पण परत फक्त जेवणच मिळतं. इकडे जेवणाचं काही माहीत नाही आहे मला, पण हा इकडे जवळ bhaktinivas मध्ये एक जेवणासारखं हॉटेल आहे, तुम्ही तिकडे बसून नाश्ता करू शकता. टायमिंगप्रमाणे जेवण असतं, इलेवन थर्टी नंतर सगळं संपतं. त्यामुळे आम्ही ट्राय मी ट्राय करणार आहे की आधी थोडासा नाश्ता आणि त्याच्यानंतर पळा. शिरा, उपमा, इडली असं मी नाश्ता मागवलेला आहे. मला गोड खायला फार आवडतं, त्यामुळे येस. केशर शिरा, केशर शिरा not bad. आणि ना जर काही संपलं ना तर ते परत देतात. शिरा नाही देणार आहे, सांबार संपला तर देणार. ही पोहा आणि शिरा, इडली, पोहा आणि शिरा असा छोटा छोटासा क्वांटिटीचा ब्रेकफास्ट केलेला आहे. आणि इकडे समोर ऑटो आहे, टेन रुपीज पर पर्सन घेतात. तर मी तरी मंदिरापर्यंत ऑटोने जाणार आहे, कारण बाराचा ऊन आहे लखलखीत, त्यामुळे not interested चालायला. चला मग ऑटोमध्ये जाऊया. सो फायनली मी एक टमटममध्ये आहे. टेन रुपीज तिकडचं कॉस्टिंग आहे आणि ॲक्च्युली वॉक पण करत तुम्ही जाऊ शकतात. इंटरेस्टेड नाही आहे, त्यामुळे मला रिक्षानेच जायचं आहे. आणि इकडचा हा ॲटमॉस्फिअर आहे आजूबाजूचा.
रिक्षा स्टँडच्या इथून जेव्हा आपण येतो ना, तर एक right hand and left hand अशा दोन गोष्टी आहेत. राईट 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 साईडला जर तुम्ही जाताय तर स्वामींचं मंदिर आहे आणि लेफ्ट साईडला जाताय तर जेवणाची सोय आहे. वाव. आणि मला जी गोष्ट हवी होती ना ती इथे बऱ्यापैकी आहे. तर येस, मी ट्राय करणार आहे इथून घेऊन जायला. ॲटलीस्ट एका ठिकाणी तरी चप्पलचा स्टँड भेटलेला आहे, कारण लास्ट टाइम पण मी कुठे कुठे ठेवत होती चप्पल माझी. पण ठीक आहे, इकडे चप्पलची बंदोबस्त आहे, तर तुम्ही थोडेसे पैसे देऊन तुमच्या चपल्या इथे काढून ठेवू शकता.
आपली दर्शनानंतर आपल्या सोबत सोबत असू दे. चला लवकर लवकर पुढे चला. स्वामी भक्तांना नम्र.
ठीक आहे, इथे एवढी गर्दी नाही आहे, पण हा ठीक आहे, एक प्रॉपर लाईन पण नाही आहे, त्यामुळे सगळे अशा पद्धतीने पुढे चाललेले आहे. मी जिकडे उभी आहे ना ती स्वामींची समाधी आहे आणि हा आहे मंदिराचा सभागृह. गर्भगृहामध्ये खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे आणि आता आरती होणार आहे, त्यामुळे मी मागे येऊन बसले, कारण मला तिथे उभं राहायचं नव्हतं. तर शांतपणे मला फक्त जे मी माझ्या स्टडीमध्ये शिकली आहे की जेव्हा आपण एका तीर्थस्थळी जातो तर तीर्थस्थळी गेल्यावरती नक्की एकदा मंदिरामध्ये स्वतःला छानपैकी शांत करून बसा आणि जमलं तर मेडिटेशन करा, नाहीतर त्या जागेचा फक्त आस्वाद घ्या, ती जागा फील करा. आणि म्हणूनच मी या मंदिरात आल्यावरती सभागृहामध्ये बसून शांतपणे सगळ्यांची दगदग बघत आहे आणि कोणी पुढे उभं राहण्यासाठी दगदग करतंय तर कोणी मागे येऊन उभे राहिले. फक्त एक नजर त्या सुंदर स्वामीची बघण्यासाठी सगळे हे करतात. पण खूप छान गर्भगृह खूप सुंदर सजवलं आणि खूप मस्त वाटतंय ते. हा, पण मी फील करते की मला थोडी शांतता हवी आहे, पण ती शांतता इतक्यात मिळणार नाही. मी वाट बघते आरतीची, कारण आरतीचा जो साऊंड असेल ना तो I hope so खूप सुंदर असेल.
आम्ही घरी ना जेव्हा पूजा करतो ना तेव्हा राजा असं नेहमी शंभोचं असं एक हे टिकी लावत असतो. त्यामुळे हे स्टॅम्प मला मिळालेत जे चंदनामध्ये उघडतात आणि असं ते असं लावतात. तर माझ्या बेबीला ते खूप क्यूट वाटेल म्हणून मी असे खूप सारे स्टॅम्प तिथून घेतलेत.
हे कुठून मिळाले?
दहा रुपये, टेन रुपीजला एक स्टॅम्प आहे.
इथे का?
असे तुम्हाला स्वस्तिक, ओम आणि कृष्णाचं जसं हरे कृष्णवाले लावतात ना तसं यू आकार आणि त्रिशूल अशा फॉर्ममध्ये तुम्हाला डेफिनेटली इकडे सापडतील.
स्टॅम्प घेतल्याच्या नंतर जेव्हा मी तिथून बाहेर आले तेव्हा अ, मंदिराची बॅकसाईड होती आणि बॅकसाईडमधून बाहेर आल्याच्या नंतर वरती रूफ लावला होता, त्यामुळे तिथे बराचसा असा उन्हाचा झळ पोचला नाही. आजूबाजूला सगळे स्वामी भक्त होते आणि सगळ्यात महत्त्वाचं खूप शिस्तबद्ध पद्धतीमध्ये होते. जसंच मी थोडासा कॅमेरा आतल्या साईडने पण अ, घेतला, कारण मला ते थोडं मार्केट फ्लॉवर्सचे हार दाखवायचे होते. त्याच्यानंतर जेव्हा मी बाहेर गेले त्यावेळेला खूप साऱ्या स्वामींच्या मूर्त्या अगदी बघण्यासारख्या होत्या, वेगवेगळ्या मटेरियलमध्ये, कलर्स, रंगसंगतीमध्ये. वाव, मनात आलं ना की असं म्हणजे घेऊनच टाकावं. पण जस्ट because of that माझ्या ट्रॅव्हलिंग इश्यूमुळे आम्ही ते खूप कॅरी करू शकलो नाही, कारण आधीच एका मित्रासाठी मस्त अशी स्वामींची मूर्ती घेतली.
इकडे आवडलेली मला मूर्ती एक खूप गोड आणि खूप सुंदर स्कल्पचर आहे, ही वाली.
खूप मस्त एक्सप्रेशन आहे. ज्या आर्टिस्टनी ते बनवलं असेल ना, खरंच मन लावून बनवलंय, कारण जो एक्सप्रेशन आणि जो आउटपुट आहे ना, it's awesome man. Rudra wait ना.
मी म्हणलं ना त्यांनी तिथनं आणलेत आपले.
सो फायनली माझ्या फ्रेंडसाठी मला एक गिफ्ट घ्यायचं होतं, अभिसाठी, आणि मला जसं हवं होतं तसं ते मिळालेलं आहे. होप सो ते मुंबईपर्यंत व्यवस्थित जावो. आणि मी विचार करते की त्याला लगेच बोलवून द्यायचं, पण आता बघूया कसं काय होतंय प्लॅनिंग. ओव्हरऑल हे होतं Akkalkot ठिकाण, अ, तीर्थस्थळ स्वामींचं. आणि इथून मी घेतले एक स्वामीची मूर्ती, ते मित्रासाठी आहे, माझ्यासाठी नाही आहे, कारण कॅरी करायला जमत नव्हतं. तर येस, इथून बघायचं जेवणाची काय सेटिंग आहे. सेम लास्ट टाइम जसं आपण कालच्या दिवसात भंडारा केला ना गाणगापूरला, तशी तिथे सिस्टम आहे जेवणाची पण. तर ती जर मला जमली तर मी त्याच्यात सहभागी होणार, अदरवाईज सरळ हॉटेलमध्ये जायचं, खायचं आणि रूमवरती जायचं. हां. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट इथे जेवलं जातं, स्वामींचा प्रसाद घेतला जातो. आणि आता मी जे शूज माझे ठेवलेत आणि अभिसाठी घेतलेले गिफ्ट घेऊन लिटरली येतं हे सगळं घेऊन नाचणार इकडे तिकडे. बाराचं ऊन आहे आणि मजबूत पाय भासतायत. इथे एक सुंदर गोष्ट लिहिलेली आहे, आपण ती गेस्ट करूया. हे थोडं पॉज करून करून वाचा, खूप सुंदर लिहिलेलं आहे ते. आणि ही आहे आपली जेवणाची लाईन. ती बघूनच ॲक्च्युली मी थोडी खडबडली आहे. आता लाईन कुठून चालू होते काय माहिती.
हा तीन तीन.
किती मोठे गाडीतून आलेलं असू दे, नाही तर बसमधून आलेलं असू दे, सगळे एकाच ठिकाणी आहे. The colour plate एक सुंदर सिक्स्टी फोर कलर्स कॉम्बिनेशनची कलर पॅलेट वाटते मला ही. सो फायनली बारा वाजून गेलेले आहेत आणि जेवणाच्या लाईनीमध्ये उभी आहे आणि अभिसाठी घेतलेलं जे गिफ्ट होतं ना, त्या गिफ्टला उचलून उचलून लिटरली वाट लागली. त्यामुळे मी आता ओढणी होती माझ्याकडे एक इमर्जन्सी बेस, त्या ओढणीला कवर केलंय आणि अशा पद्धतीमध्ये ते पॅक किती काय काय करावं लागतंय. होप सो ती मुंबईपर्यंत स्कल्पचर खूप छान जाईल आणि ते अभिच्या हातामध्ये सेफर साईड पोहोचेल. इतकी मेहनत करून जुगाड करून ते स्कल्पचर मी घेतलेलं आहे. हो, ते मुंबईपर्यंत नीट पोचलं पाहिजे खरं तर, कारण याच ॲक्च्युली ते स्कल्पचर कुठेही मिळतं, पण जर आपण या ठिकाणी आलोच आहोत, ते त्यांचं जन्मस्थळ आहे, त्यांचं ज्ञानाचं आहे, तर मग या ठिकाणावरून गेलेलं स्कल्पचर नक्कीच खूप छान असेल की नाही. तर एक ह्याच्या मागे एक प्युअर फिलिंग्स आहेत, प्युअर भावना आहे. आणि येस, आता माझा एक दुसरा टार्गेट आहे, स्वामींचं स्कल्पचर अभिपर्यंत नीट पोचवायचं आहे. Let's see. तो फायनली आपण जेवणाच्या लाईनीत आहोत. इथे कोणी गरीब नाही आहे, कोणी श्रीमंत नाही आहे, सगळे एका लाईनीमध्येच आहे. आणि हा कॉम्बिनेशन आपल्याला खूप कमी ठिकाणी बघायला मिळतो. <laughs> माझ्या ॲस्ट्रॉलॉजीच्या स्टडीमध्ये ना, ज्यांना कालसर्प असतो, चांडाल योग असतो, ह्या सगळ्या गोष्टींची पूजा वगैरे ना या ठिकाणी केली जाते. आणि आता आपण ज्या मंदिरात होतो ना, त्या मंदिरामध्ये जे काही दोष वगैरे असतात ना, तर त्यांचे जे चप्पल वगैरे असतं ते बॅक साईडला दक्षिणेच्या साईडने विसर्जन करण्याची एक जागा होती. तेव्हा आल्यावर कळलं की भस्माची अंघोळ वगैरे या सगळ्या गोष्टी इथे खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करून त्यांचं प्रॉब्लेम सॉर्ट आउट केले जातात. म्हणजे as per astrology, yes, it this is a powerful place. नक्की एकदा तरी इकडे येऊन जा आणि एन्जॉय करा इकडची प्लेस. फायनली या लाईनमध्ये एक तास झालेला आहे. आणि हे गंमत म्हणजे ना, इकडे जेंट्सची लाईन खूप लवकर जाते, लेडीजची लाईन कम्पेअर टू.
गाणगापूर सारखं इथे घेत नाही, सगळं हाताने घ्यावं लागतंय आणि मला पण ते घ्यायचं, त्यामुळे मी कॅमेरा आतमध्ये ठेवते. आता हातात ना सॉलिड वजन आहे, त्यामुळे खूप काही शूट करत नाहीये, पण हा जे माझ्या डोळ्यासमोर दिसतंय, जे डोळ्यासमोर दिसतंय तेवढा कॅच करू शकते. आणि ज्या ठिकाणी मी बसली आहे तो हा ॲटमॉस्फिअर आहे. हा, अरे इकडे पण आहे, सही आहे. हे ना दत्तगुरु आहेत, आपल्या घरी बसले आहेत ना ते आहेत, आणि त्यांचे ते शिष्य आहे, स्टुडंट आहे. तू राजेश्वर. सो ही जागा आहे, इथे हात धुवायचं आणि अशा प्रकाराचा हा ॲटमॉस्फिअर आहे. हो, तुझंच आहे, थांब तिथं. आपलं ताट आपण उचलायचं, खरकट डस्टबिनमध्ये टाकायचं आणि प्रॉपर सेट करून ठेवायचं. तर अशा पद्धतीचं हे शिस्तबद्ध पद्धतीमध्ये प्रॉपर जेवण वाटप केलं जातं आणि ज्यांना कोणाला आवडतं ते सेवा पण करतात. त्यांनी मला हेल्प केली, त्यांनी माझी मूर्ती थोडा वेळ ठेवली होती आणि आता मी ती घेऊन ब्लॉगर आहे मी, YouTube. Thank you thank you काका. चल, सो चला फायनली एक या झलक इथे जी दत्तांची मूर्ती वगैरे आहे ती तुम्हाला दाखवते आणि मग इथून मी निघते.
हा ना, पोरगा एक जण त्रास देतो. पाय पडा स्वामींच्या, पाया पडा, पाय पडा, डोकं टेका इथे. ये आता पालखी जाऊन जाऊया आपण. हॅलो.
सगळ्यात मोठं दत्तांचं स्कल्पचर बघायला मिळालं या ठिकाणी आणि भारी आहे, मस्त आहे. ऑलरेडी देवाने खूप काय काय दिलेलं आहे, बस एक्झिक्यूट करायचं आहे. त्यामुळे नेम काय आलं ती काय मागायचं ना काहीच कळत नाही. फक्त डोळे मिटायचं नाही मला इतकं कळतं, कारण ज्या क्षणासाठी आपण इकडे येतो तिथे डोळे न मिटता त्याला बघून घ्यायचं आणि मग पुढे व्हायचं. तिरुपतीला ही मोस्ट ऑफ हे आहे की जेव्हा आपण तिरुपतीच्या मंदिरात जातो ना तेव्हा डोळे मिठायचे नसतात, पापण्या क्लोज करायचे नसतात. त्यामुळे ही एक गोष्ट मी नेहमी लक्षात ठेवली आहे की नक्की तिकडे गेल्यावर काय मागायचं काय नाही मागायचं, डोळे भरून बघायचं आणि आपल्या पुढच्या प्रवासाला लागायचं. अक्कलकोटचं अन्नछत्र विभाग जिथे खाऊ खाल्ला आहे मी आणि आता इथून मी निघाले आहे. दुपारचे वाजतात अडीच आणि जेवण तर झालं आहे माझं. शूज घ्यायचे आहेत मला आणि अभिसाठी घेतलेलं स्वामींचं स्कल्पचर, आई शपथ कसलं जपून जपून आणलंय. सो फायनली सगळं बऱ्यापैकी घेतलेलं आहे आणि रुद्रासाठी थोडीशी खेळणी, अभिचं गिफ्ट, ॲक्च्युली ते थोडंसं रेमेडी पर्पज आहे, त्यामुळे ती एक गोष्ट म्हणजे स्वामींची जवळपास ट्वेंट बारा इंचाची मूर्ती व्हाईट कलरमध्ये आणि रुद्राची खेळणी आणि थोडासा प्रसाद सगळं या बॅगेमध्ये आता ठेवलेलं आहे. एक तीन तास मी रेस्ट करणार आहे, नंतर खाणार आणि आठची माझी गाडी आहे तर मी तेव्हा निघणार आठ वाजता. आठ वाजता नाही, सात वाजता निघणार, म्हणजे आठची गाडी आहे.